नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. आता वाजले आहे नऊ, पावणे नऊ. बघू शकता तुम्ही किती वाजले ते. आणि आता आम्ही निघालो आहे. पहिला शिर्डीला जाणार आहे, मग नंतर जळगावला, कारण आमच्या बापूंचा प्रोग्राम असतो तिथं जळगावला. आम्ही दरवर्षी जातो, यावर्षी पण जाणार आहे. तर बोललो आज निघूया, मग शिर्डी पण करून येऊ आणि मग उद्या सकाळी जळगावला जाऊ. गेल्यावर पण तुम्हाला दाखवाल. थंडी पण भरपूर आहे. मग आता हे घेतलं आहे जर्किंग बघा. इथं आता तयारी चालू आहे का, बॅग भरायची आहे. आणि मग आता निघू, दहा वाजेपर्यंत निघू. मग निघल्यावर तुम्हाला दाखवते. चला मग असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आता मी निघालोय. हा सोम बघा.
चिकन नाही.
आम्ही आलो आता चायनीज खायला उतरलोय.
म्हणजे बिना याचं सांगितलं पण. कसलं?
एक ऐसा खा रहा है देखो.
हावरत सारखा.
ए, झालं का खाऊन?
कापरेवाला भेटलं.
नैतिक बघू शकतात कसं खातोय. आता आमच्या इथं आलं आहे चायनीज राईस व्हेज. खा ना आता, कुठं चाललाय? हा बघा आता पोचलेलो आहे. वाजले ती. शिर्डीला पोचलो आता. आता चाललोय, आता रूम घेतलाय. आंघोळ करून दर्शनाला येऊ आता.
बॅगेमध्ये काय घेऊ?
बघा और एक टँके दीडशे रुपये कट.
मोठी थंडी आली का एवढे?
हे बघा आई बघा.
चला आरती भेटल रे तुम्हाला.
बघा आता सगळे चालले आहे दर्शनासाठी.
आम्हाला सोडून.
आता आंघोळ करायची आहे. आता आम्ही पोचलोय.
हो की आंघोळ घरूनच करून निघू आणि म्हणजे थंडी किती असते.
आरती भेटन सव्वा पाचला काकड आरती.
रस्ता पार करणार.
चाललोय आता रूमवर. चला आता रूमवर चालली आहे. सगळे चाललेत बघा कसे चालतायत, पण एवढी पण थंडी नाही आहे.
नाही थांबणार.
असं काही भेटलं नव्हतं.